नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. इकडे सातपुड्यामध्ये फिरतोय. नवाळीचा प्रोग्राम असतो, नवाळीच ना गं? तर सातपुड्यामध्ये फिरत असताना जे धान्य निघतं, ज्याचे पहिलं जेवण असतं, लोक बोलवतात, तर तिथे जातोय. चला तर, ते तिकडे मुली जात आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. चला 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 चला. हा, सर्व लोक इकडे पाड्यानेच राहतात आणि अशा पायवाट
कुठून जाऊ पप्पा?
ते काय जात आहे आपण या रस्त्यानं आहे, ते तिकडे जायचं आपल्याला. तिकडे आहे ना.
तिथे नदी आणि
तुला नदी कधी पाहिली तू? कशी गेली तू?
तिथे गेला नव्हतं का तिथे?
गेल्या वर्षी.
हा, तिथे.
हा, ते पक्षी बोंबलत, किलकिल करताय पक्षी ग श्री.
हा.
इकडे आहे रस्ता, पाय तिथे जायचं आहे. ते तिथे हे पाय घर कसं बांधलंय इथे श्री
कोणी?
लोकांनी. गड्ड्यात जे घर दिसतंय तिथे जायचं आपल्याला. इथे श्री मॅडमकडे, यांच्याकडे जेवायला. चला बस ना. पहिलं मातीच असायचं, पण आता थोडी आधुनिकता आली. पण वर पाट्या, पण तिकडे आहे ना किचन, मातीच आहे खाली सारं. चल का, जेवण झालं, चला निघूया. ही साळ यांची. हा, साळच आहे, साळच आहे नी काय साळच आहे. दुसरी आहे हो ना. टमी भरली का तुझी श्री? श्री काय पाहताय तू?
आपले पोळी कुठे?
कशा तोडताय चिंचा पाय, ते पाय पोरं वर गेले आहेत का? फेक.